श्री स्वामी समर्थ. Priya's life या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये माघ शुक्ल संकष्टी चतुर्थी 28 फेब्रुवारी 2024 म्हणजे उद्या बुधवारी आलेली आहे. तर या संकष्टी चतुर्थीला आपल्याला कोणकोणत्या सेवा करायच्या आहेत आणि चंद्रोदय मुहूर्त काय आहे, ही संकष्टी चतुर्थी कशी साजरी करावी या संदर्भात सर्व काही माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहे. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ संपूर्णपणे पहा, जेणेकरून तुम्हाला सर्व काही माहिती मिळेल. स्किप न करता पहा. चला तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. गणपती बाप्पा हे सर्वांचे आवडते लाडके आहेत. गणपती बाप्पा हे सर्वांच्या इच्छा अपेक्षा आहेत त्या नक्कीच पूर्ण करतात. ते विघ्नहर्ता आहेत. उद्या आपल्याला गणपती बाप्पांची कोणती सेवा करायची आहे तर गणपती बाप्पांची आपल्याला त्यांना अभिषेक घालायचा आहे आणि अथर्वशीर्षाचं वाचन करत करत अभिषेक आपण घालू शकता किंवा ओम गणगणपते नमः या मंत्राचा जप करतही अभिषेक आपण घालायचा आहे. तुम्हाला जे जमेल त्यानेही तुम्ही घालू शकता अभिषेक. आपण हे अभिषेक घातलेलं जे तीर्थ आहे ते आपण आपल्या घरातील सर्वांनी ते प्यायचं आहे आणि आपल्या मुलांनाही द्यायचं आहे. जरी आपली मुलं शाळेत गेलेली असतील, तुमची लवकर सेवा झाली तर तुमची मुले नक्कीच पिऊन जातील, पण जर गेले असतील शाळेत तर शाळेतून आल्यानंतर आपल्याला त्यांना द्यायचं आहे. आपल्या मुलांना ओम गणगणपते नमः या मंत्राचा जप करायला लावायचा आहे. जर अथर्वशीर्ष आहे हे त्यांना वाचणं नाही शक्य झालं तर त्यांना ते श्रवण करायला लावायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही वाचन करत आहात याने आपली मुलं आहेत ही त्यांची जी बुद्धी आहे ती नक्कीच बुद्धीची क्षमता वाढेल. कारण गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत, त्यामुळे त्यांची जेवढी सेवा करेल तेवढं कमीच आहे. म्हणून आपण आपल्या मुलांना सेवा करायला लावायची आहे. आपल्या मुलांना आपण जे अभिषेकाचं जे तीर्थ प्यायला देणार आहे याने काय होईल की आपली मुलं म्हणजे प्रत्येकाचीच मुलं थोडाफार उद्धटपणा असतो त्यांच्या, तोही कमी होण्यास मदत होईल किंवा चिडचिडपणा, अभ्यासात लक्ष लागत नाही, ह्याही गोष्टी कमी होण्यासाठी नक्कीच मदत होईल. म्हणून आपण गणपती बाप्पांचा शुभ आशीर्वाद म्हणून किंवा त्यांचा प्रसाद म्हणून ते आपण अभिषेक आहे ते आपल्या मुलांना द्यायचं आहे. या दिवशी आपण सेवा कोणती करू शकतो? या दिवशी तुम्ही जर 11 वेळा अथर्वशीर्षाचे जर पठण जर केलं तर ही तर खूपच गणपती बाप्पांची अतिशय आवडती अशी आणि खूप महत्त्वाची अशी ही सेवा आहे. गणपती बाप्पांची अतिशय प्रिय आहे. तुम्हाला जर करणं जर शक्य झालं 11 वेळा तर तुम्ही नक्कीच करा आणि जर 11 वेळा जर नाही झालं तर कमीत कमी एकदा तरी आवर्जून ही करा. का तर गणपती बाप्पांची सेवा केल्याने आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी नक्कीच हे होते. आपल्या घरामधील असणारे सर्व संकट आहेत ती नक्कीच दूर जातात, ते विघ्नहर्ता आहेत. आणि आपण ज्यावेळेस फलश्रुती म्हणजे अभिषेक ही सॉरी अथर्वशीर्षाचे पठण करणार आहोत, त्याच्यानंतर तुम्ही एकदा जरी पठण केलं तरी नंतर आपल्याला फलश्रुती बोलायची आहे. आणि तुम्ही जर 11 वेळा जर करणार असेल तर आपण 10 वेळा म्हणायचं आहे आणि 11व्या वेळीही आपण बोलायचं आहे. आणि 11व्या वेळा म्हणून झाल्यानंतर अथर्वशीर्ष आपण नंतर फलश्रुती आहे ती बोलायची आहे. प्रत्येक वेळेस बोलायची गरज नसते. आपण जेव्हा घरातून प्रमोशन म्हणजे एखादं आपल्याला प्रमोशन हवं असेल किंवा आपल्याला नोकरीसाठी आपण घरातून बाहेर पडत असेल तर आपण किंवा तुमचं एखादं कोणतंही महत्त्वाचं काम असेल, काहीही असू द्या महत्त्वाचं काम आपलं कोणतंही, तर ते आपल्याला काम करायचं आहे. आणि ते काम करण्यासाठी आपण जाताना प्रथम घरातून आपण ज्यावेळेस बाहेर जाणार आहोत तेव्हा आपण गणपती बाप्पांचं स्मरण करायचं आहे आणि घरातून उजवा पाय आहे तो आपण बाहेर टाकून घरातून आपण बाहेर जायचं आहे. आणि त्याच्या अगोदर आपल्याला गायत्री मंत्र आहे तो आपल्याला पठण एकदा एकदा तरी पठण करायचं आहे. गणपतींचा जो ओम गणगणपते नमः त्याची आपल्याला एक माळ जप करायची आहे आणि श्री स्वामी समर्थांची एक माळ जप करायची आहे. आणि नंतरच आपण कोणत्याही कामासाठी बाहेर जाताना गणपती बाप्पांचे स्मरण करून उजवा पाय बाहेर टाकून आपण जायचं आहे. त्याचबरोबर आता मुलांची परीक्षा आलेली आहे, सर्वच मुलांची परीक्षा आलेली आहेत. मुलं हे अभ्यासाकडे लक्ष देत नाहीत किंवा अभ्यास करताना दुर्लक्ष करतात, त्यांचं लक्ष लागत नाही, विचलित त्यांचं मन होतं. तर यासाठी आता आपण कोणती सेवा करू शकतो आपल्या मुलांसाठी किंवा तुम्ही तुमच्या नोकरीसाठी किंवा इंटरव्ह्यूसाठी मुलं जातात किंवा आपण हेही सांगू शकतो की तुम्ही UPSC MPSCची एक्झाम ती त्याच्या तुम्ही परीक्षा देत असाल तर काही वेळेस काय होतं, आपण अभ्यास केलेला असतो, सर्व काही हे केलेलं असतं, पण ते आपल्याला अभ्यासात तिथं म्हणजे एकदम परीक्षाच टायमिंगला आपल्याला आठवत नाही, विस्मरण होतं. तर हे विस्मरण कशामुळे होतं, का होतं, म्हणून ह्याच्यासाठी आपल्याला एक खूप प्रभावशाली सेवा आहे ती आपल्याला या संकष्टी चतुर्थी दिवशी करायची आहे. ती म्हणजे कोणती करायची आहे की आपण 21 दुर्वा म्हणजे एक पेंडी एक पेंडी म्हणजे 21 आपल्या ज्या दुर्वांची एक पेंडी आहे ती आपल्याला एक घ्यायची आहे. त्याचबरोबर पांढरी रुई, पांढरीच रुई घ्यायची आहे, तिची 2 फुलं घ्यायची आहे आणि आपट्याची 2.5 पानं ही आपल्याला घ्यायची आहेत. आणि याच्यावरती आपल्याला सेवा ही कोणती करायची आहे, याच्यावरती आपल्याला अथर्व शीर्ष हे म्हणायचं आहे. कमीत कमी 11 वेळा तरी आपल्याला अथर्व शीर्ष हे बोललंच पाहिजे. आता तुम्ही म्हणसाल की तुम्ही कमीत कमी कसं बोलला 11 वेळा म्हटलं तरी, पण आपल्याला जर चांगला रिझल्ट हवा असेल, आपल्याला जर कोणत्याही कामामध्ये यश हवं असेल तर त्याच्यासाठी थोडंफार कष्ट घेणं तर महत्त्वाचं असतं ना. कारण आपण जेवढी सेवा करू तेवढीच आपल्याला गणपती बाप्पांचा आशीर्वाद आहे तो आपल्याला मिळतो आणि तेवढीच ताकद आहे ती देवाची शक्ती आहे ती आपल्याला मिळते. म्हणून आपल्याला आपल्या मुलांसाठी ही सेवा आहे ती आईने मुलांसाठी केली तरी चालेल. आणि जर मुलं जर तुमची मोठी असतील तर तुमच्या स्वतः मुलांनी जर सेवा केली तर सोन्याहून पिवळंच म्हटलं तरी चालेल. कारण स्वतः सेवा करणं आणि दुसऱ्यांनी आपल्यासाठी करणं याच्यामध्ये नक्कीच फरक असतो. म्हणून ही सेवा तुम्ही कशी करायची आहे की हे सर्व आपण आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे. 21 दुर्वांची एक पेंडी, पुन्हा सांगते, 2 पांढरी रुईची फुले आणि आपट्याची 2.5 पाने आणि 21 पाने अपराजिताची 21 पानं ही आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहेत. आणि यावरती आपल्याला 11 वेळा अथर्व शीर्ष हे बोलायचं आहे आणि 11 वेळा अथर्व शीर्ष बोलून झाल्यानंतर आपण फलश्रुती आहे ती म्हणायची आहे. आणि ही आपण सेवा केल्यानंतर हे आपण गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे. म्हणजे गणपती बाप्पांना आपण अर्पण करायचं आणि दुसऱ्या दिवशी sankashti chaturthi झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपण ते सर्व काही त्या ज्या सर्व वस्तू आहेत त्या आपण घ्यायच्या आहेत. एका तुम्ही पुडीमध्ये बांधल्या तरी अशा बांधायच्या आहेत किंवा एखाद्या लाल कपड्यामध्ये बांधल्या तरी चालतील. आणि ती पुडी आपण आपल्या किंवा ती जी बांधलेलं जे एकत्रित आहे ते आपण आपल्या मुलांच्या बॅगमध्ये किंवा तुम्ही इंटरव्ह्यूला जाणार असाल तर तुमच्यासोबत तुम्ही तुमच्या खिशामध्ये नेऊ शकता. परीक्षेला जात असाल तर तुमच्यासोबत ती घेऊन जायचं आहे. तुम्हाला नक्कीच सर्व काही जेवढा काही तुम्ही अभ्यास केलेला आहे ते नक्कीच तुम्हाला आठवल्याशिवाय राहणार नाही. ही खूप म्हणजे खूप प्रभावशाली सेवा आहे. तुम्ही हे करून पहा, कारण केल्याशिवाय किंवा अनुभव घेतल्याशिवाय आपल्यालाही कळत नाही. म्हणून ही खूप गणपती बाप्पांची असाधारण अशी ही महत्त्वाची सेवा आहे. नक्कीच तुम्ही ही करून पहा.
ही जी सेवा आहे फक्त मुलांसाठीच आहे असं नाही, तुमचं नोकरी संदर्भात एखादं काम असू द्या, म्हणजे तुमचं कोणतंही अडकलेलं काम असू द्या किंवा काहीही असू द्या, त्याही कामासाठी ही तुम्ही जरी सेवा केली तरीही खूप अतिउत्तम अशी सेवा आहे. नक्कीच ही सेवा करा. चंद्रोदय मुहूर्त काय आहे? चंद्रोदय मुहूर्त हा संध्याकाळी 9:42 आहे. या वेळेला आपल्याला चंद्राची पूजा करायची आहे. चंद्रदेवांना आपल्याला अर्घी द्यायची आहे. अर्घी ही दुधाने आणि पाण्याने आपल्याला अर्घी द्यायची आहे. ओम गणगणपते नमः या मंत्राचा 11 वेळा जप करायचा आहे आणि नंतर गणपती बाप्पांची आरती करायची आहे. गणपती बाप्पांना आपल्याला मोदकाचा नैवेद्य हा दाखवायचा आहे आणि हा जो प्रसाद आहे हा आपण सर्वांनी खायचा आहे आणि गणपती बाप्पांचा शुभ आशीर्वाद घ्यायचा आहे आपल्याला. मी सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला सर्वांना कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. श्री स्वामी समर्थ.